पश्चिम रेल्वेवरील सर्वात महत्त्वाच्या स्थानकांपैकी एक स्थानक म्हणजे अंधेरी. या स्थानकावरून चर्चगेट, विरार, डहाणूसाठी लोकल सुटतात. तसेच पनवेल, छत्रपती शिवाजी महाराज स्थानकावर ट्रेन्सही या स्थानकावरून जातात. मेट्रोलाही जोडले गेलेले स्थानक असल्याने इथे प्रचंड वर्दळ असते. 1930च्या दशकात या स्थानकाचे निर्माण करण्यात आले. 2014मध्येच या स्थानकाचा विस्तार करण्यात आला. जाणून घेऊया स्थानकाच्या नावाचा रंजक इतिहास. अंधेरी स्थानकाच्या नावाबद्दल सांगितले जाते की या परिसरात अनेक गावठणी होत्या. त्यात अंधेरी नावाची गावठण आहे. त्यावरूनच या स्थानकाला अंधेरी असे नाव पडले. काही जणांच्या म्हणण्यानुसार महाकाली लेण्याजवळील उदयनगरी या टेकडीमुळे अंधेरी हे नाव या परिसराला मिळाले आहे. अंधेरीत मरोळ, चकाला, गुंदवली, सहार असे जुने परिसर आहेत. येथील सर्वात जुना परिसर हा वर्सोवा म्हणजे वेसावे आहे. असे म्हटले जाते की अंधेरीला पश्चिमेला काही अंतरावर खारफुटीचे जंगल होते. त्यापुढे दोन बेटं होती. त्यातील एका बेटावर चार बंगले होते. दुसऱ्या बेटावर सात बंगले होते. या बंगल्यांमध्ये तत्कालीन नामवंत लोक राहायचे. यापैकी एका बंगल्यात भारतीय स्वातंत्र्य सेनानी दादाभाई नौरोजी राहत असत. त्यामुळेच येथील परिसराला DN नगर असे नाव दिले गेले. ब्रिटिशांनी वर्सोवा बेटादरम्यान कांजवे बांधल्यानंतर या परिसराचा वेगाने विकास झाला. 1930 ते 1980च्या दशकापर्यंत अंधेरी परिसरात मोठ्या प्रमाणात चित्रपटाचे स्टुडिओ होते. Nataraj studio, modern studio, Prakash studio इत्यादींचा यात समावेश होता. याच ठिकाणी मुघल-ए-आझम हा भारतातील सर्वाधिक गाजलेल्या चित्रपटाचा सेट उभारण्यात आला होता. त्यानंतरच्या काळात येथील काही स्टुडिओ दुसरीकडे हलवण्यात आले, तर काही स्टुडिओ बंद झाले. अंधेरीमध्ये महाकालीच्या लेण्या आहेत. इसवी सन 6व्या शतकापर्यंत या कोरीव लेण्यांचे बांधकाम करण्यात आले आहे. गुहा बेसाल्ट खडकापासून कोरल्या आहेत. गिल्बर्ट हिल हा भारतातील काळ्या बेसाल्ट खडकाचा मोनोलिथिक स्तंभ अंधेरीत आहे. 66 दशलक्ष वर्षांपूर्वी लाव्यापासून ही टेकडी तयार झाली. जगामध्ये अशा केवळ तीन टेकड्या असून इतर दोन्ही टेकड्या अमेरिकेत आहेत. ही टेकडी राष्ट्रीय वारसा घोषित केली आहे. या टेकडीवर गावदेवीचे मंदिर आहे. या टेकडीवरून मुंबई उपनगराचे विहंगम दृश्य दिसते. 2014मध्ये मुंबईची पहिली मेट्रो लाईन सुरू झाली. त्यानंतर अंधेरी स्थानकाचं महत्त्व वाढले आणि गर्दीही वाढली. या मेट्रो मार्गादरम्यान MIDC ते अनेक बहुराष्ट्रीय कंपन्यांची कार्यालये येतात. त्यामुळे या परिसरात कर्मचाऱ्यांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते.